अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुश आणि अबोली हे दोन वर्षापूर्वीचे वर्तमानपत्र शोधण्याचा प्रयत्न करतात आणि अंकुश आणि अंकुश हा अबोलीला बोलतो, अबोली, दोन वर्षापूर्वीचे वर्तमानपत्र आपल्याला कसे मिळतील? तेव्हा अबोली बोलते, तुम्ही त्याची चिंता करू नका, ते काम माझ्यावर सोपवा. त्यानंतर आपण पाहतो अंकुश आणि अबोली हे मीडियामध्ये एक खोटी खबर लावतात, सिरियल किलर कॅन्डीमॅन याचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू. आणि ही बातमी ऐकल्यानंतर विजया मात्र अतिशय घाबरते व ते धावत कॅन्डीमॅनकडे जाते आणि दरवाजा उघडून आतमध्ये प्रवेश करते आणि विचारते, मनोज, तू इथे आहेस ना? आणि तेव्हा कॅन्डीमॅन देखील तिच्याकडे पाहून आश्चर्यचकित होतो आणि विचारतो, काय झाले विजया? आणि ती विजया बोलते, न्यूजला तर कॅन्डीमॅनचा एन्काउंटर झाला आहे अशी बातमी आली आहे. आणि त्याच वेळेस दरवाजा तोडून अंकुश आणि अबोली आतमध्ये प्रवेश करतात व अंकुश हा दोघांवरही बंदूक ताणतो आणि बोलतो, ती बातमी खोटी होती, आम्ही प्लॅन केली होती, कारण विजया तुला व तुझ्या नवऱ्याला रंगेहात पकडण्यासाठी. आणि तेव्हा विजया आणि कॅन्डीमॅन अतिशय घाबरतात. तेव्हा आपणास समजते कॅन्डीमॅन हा विजयाचा नवरा आहे. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अंकुश आणि अबोली त्या दोघांना गुन्हेगार सिद्ध करू शकतील का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.